जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नाशिक महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या 122 आहे. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर जर 122 नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर नाशिक महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण बघूया. जर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 67 नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे, तरच मित्रांनो कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची नाशिक महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, आता होणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक आली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर आणि त्याचबरोबर मित्रांनो या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षासोबत अजित पवार आणि एकनाथ शिंदे जर आले तर या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर येणार आहे हे आता आपण पहिल्यांदा पाहणार आहोतच. पण मित्रांनो, त्याच्या अगोदर आता आपण पहिल्यांदा हे पाहूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये आली होती ते आता आपण पहिल्यांदा जाणून घेऊया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं आणि मित्रांनो भारतीय जनता पक्षाचीच गेल्या निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिकेवर सत्ता होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीपेक्षा भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळेल असं त्यांचं वर्चस्व आहे. त्यामुळे मित्रांनो, आता नेमकं काय होणार आहे ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, त्याचबरोबर त्या गेल्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा म्हणावं इतकं यश मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 0 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, त्याच्या अगोदर म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीच्या अगोदर तर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाची नाशिक महानगरपालिकेवर एक हाती सत्ता होती. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 0 जागा या नाशिक महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये तर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पुढे जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये अपक्षांना 3 जागा मिळणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी, शरद पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला नाशिक महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत चांगल्या प्रकारचे वर्चस्व हे नाशिक महानगरपालिकेवर आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षातून अजित पवार हे भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 5 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांची साथ सोडून अजित पवार हे भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे त्यांना याचा परिणाम होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नाशिक शहरावर 2 मंत्री आहेत. म्हणजेच मित्रांनो, आता चर्चेत असलेले मंत्री म्हणजे ते म्हणजे मित्रांनो माणिकराव कोकाटे आणि मित्रांनो छगनजी भुजबळ हे 2 मंत्री हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नाशिक महानगरपालिकेवर आहेत. पण मित्रांनो, याचा काही फायदा त्यांना नाशिक महानगरपालिकेवर होणार आहे का ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच हे पाहूया की अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला नाशिक महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 5 ते 7 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांचे नाशिक शहरावर 2 मंत्री असून सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला तर नाशिक महानगरपालिकेवर तर चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं नाही. म्हणजेच मित्रांनो, त्यांना महाराष्ट्रामध्ये तर अपयश मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक आली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला 3 ते 5 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला त्या निवडणुकीमध्ये अपयशच मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना नाशिक महानगरपालिकेवर 0 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, त्याच्या अगोदर त्यांची एक हाती सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर होती. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काही कारणामुळे राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मोठा पराभव स्वीकारावा लागला. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे आल्यामुळे याचा काही फायदा हा राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 10 ते 15 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 0 जागा मिळणारा पक्ष या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या साथीनं 10 ते 15 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळणार आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जसं राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे, तशाच प्रकारचं यश हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नाशिक महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर सुद्धा म्हणजेच मित्रांनो नाशिक शहरावर एकनाथ शिंदे यांचं सुद्धा चांगल्या प्रकारचं वर्चस्व आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचा सुद्धा एक मंत्री हा नाशिक महानगरपालिकेवर आहे आणि तो मंत्री म्हणजे दादा भुसे. म्हणजेच मित्रांनो, आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री हे नाशिक शहराचे आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते सुद्धा आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 10 ते 15 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेले आजी माजी नगरसेवक हे कितीतरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केले आहेत, तरीसुद्धा त्यांना 10 ते 15 जागा म्हणजे त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळालं नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये म्हणजेच मित्रांनो शिवसेना पक्षामध्ये फूट पडल्यामुळे त्यांना याचा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, याचा फायदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला तर होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला राजसाहेब ठाकरे यांच्या साथीनं या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक आली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्र आले तर त्यांना नेमके किती जागा मिळणार आहेत? म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या साथीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला तर चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे हे बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे याचा काही परिणाम त्यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 20 ते 25 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, म्हणावं असं यश हे त्यांना नाशिक महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांची एकनाथ शिंदे ही साथ सोडून गेल्यामुळे त्यांना परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला एकनाथ शिंदे हे साथ सोडून बाहेर गेल्यामुळे याचा परिणाम झाला आहे का हे तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया आणि सर्वाधिक महत्त्वाचा पक्ष म्हणजे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळणार आहे की नाही ते आता आता आपण जाणून घेऊया. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं आणि त्याचबरोबर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांची एक हाती सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर आली होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर त्यांचं चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो, त्यांना नाशिक शहरावर सुद्धा चांगल्या प्रकारचं वर्चस्व त्यांचं पहिल्यापासूनच आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या साथीनं 50 ते 55 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळालं असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचाच नाशिक महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाचा नाशिक महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकणार आहे का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना असो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला खरंच इतक्या कमी यश मिळणार आहे का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर येणार आहे, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.